चला पटकन दिवशी लाईव्ह होऊन जा सगळ्या लाडक्या बहिणी, महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यासोबत माझा आवाज येतोय कमेंट करा सगळे पटकन दिवशी. चला एक आवाज येतोय कमेंट करून द्या, ठीक आहे. चलो चला सगळ्या लाडक्या बहिणीला एक महत्त्वाची अपडेट आहे. पटकन दिवशी लाईव्ह येऊन जायचं आहे आणि कमेंट करायची की माझा आवाज येतोय का सगळ्या लाडक्या बहिणीला, ठीक आहे. चला थोडा नेटवर्कचा इश्यू असेल, आवाज येतो का? 8वा हप्ता जे त्याच्या वाटपासंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. सगळ्या लाडक्या बहिणीसाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. चला 8वा हप्ता फेब्रुवारीचा तुमचा वाटपासंदर्भात तारीख फिक्स झालेली आहे. सोबत तुम्हाला 2 गुड न्यूज आहे. कोणत्या गुड न्यूज आहे, कोणतं गिफ्ट आहे ते या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्यासोबत तुम्हाला 8वा हप्ता पाहिजे असेल तर त्याचीसुद्धा कमेंट करा की 8वा हप्ता आम्हाला पाहिजे म्हणून, ठीक आहे. चला तर बघूया <clears throat> कोणकोणत्या महिलांना 8वा हप्ता जमा होणार आहे. कारण की आता टोटल जर आकडा पाहिला असेल 34 लाखापर्यंत आकडा गेला आहे, कारण आकडा खूप मोठा आहे, खूप मोठा आकडा गेलेला आहे. कारण <clears throat> अनेक महिला इथं अपात्र होत आहेत, रोज नवीन नवीन आकडेवारी वाढत आहे, नवीन आकडे मिळत आहे. त्याच्यामुळे तुम्ही लाडक्या बहिणींनो लक्षात ठेवा, तुम्ही अपात्र झालात का? मी तुम्हाला एक सकाळी व्हिडिओ घेतला त्यात सांगितलं जर अपात्र झाला तर तुम्हाला SMS येतोय आणि तुम्हाला SMS आलाय का त्याची सुद्धा एक पटकन दिवशी कमेंट करायची की SMS आलेला आहे का म्हणून, ठीक आहे. आलाय का तुम्हाला SMS? एक कमेंट करा सगळ्या महिलांनी, ठीक आहे. चल बघूया. हां, आणि चॅनल लाईक करा, पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी चेक करतोय का आवाज येतोय का, तुम्ही सुद्धा सांगा आवाज येतोय म्हणून. चला आवाज येतोय?
चला मी चेक करतोय का आवाज येतोय का, तुम्ही सुद्धा सांगा आवाज.
ठीक आहे, क्लिअर आहे आवाज, हरकत नाही. <coughs> चला इथं पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात 8वा हप्ता महिलांच्या खात्यात जमा व्हायला तारीख फिक्स झालेली. राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा आत्ता माहिती दिली, राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री त्यांनी सुद्धा आत्ताच माहिती दिलेली आहे या संदर्भामध्ये. त्याच्यामुळे सगळ्या महिलांना एक गुड न्यूज झालेली आहे. त्याच्यासोबत तुमचं साडी वाटप अनेक महिलांना मिळणार आहे आणि गॅसचे जे पैसे आहेत तर आता सकाळी काही महिलांना 818 जमा झाले, 816, 1600 रुपये. तर आता एका महिलेला टोटल 3 गॅसचे पैसे जमा झाले, म्हणजे तुमचे 2490 रुपये, तर 2427 रुपये त्या महिलेला जमा झाले. म्हणजे एकंदरीत तुमचे वर्षाला 3 गॅस मोफत त्याचे सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. चला पूनमताई आहेत म्हणता हाय, ओके welcome ताई, सगळ्यांना welcome, सगळ्यांना welcome, ठीक आहे. हाय हाय सर्वांना हाय.
बघा, गॅसचे पैशाचा SMS तुम्हाला आला का नाही मला माहिती नाही आहे, त्या ताईने आला आहे, परंतु पैसे जमा झालेले आहेत ते सुद्धा चेक करायचं आहे. आणि 8वा हप्ता 1-2 दिवसामध्ये म्हणजे 14 तारखेपासून त्याचं वाटप होणार आहे. तारीख फिक्स झालेली आहे 8व्या हप्त्याची. सोबत गॅसचे पैसे सुद्धा एक कालपासून सगळ्या महिलांना वाटप होत आहे. आज दिवसभर महिलांना गॅसचे पैशाचं वाटप झालेलं आहे, चेक करायचं. आणि 8वा हप्ता तुम्हाला येणार आहे, त्यामुळे तुम्हाला पाहिजे तर. आणि लक्षात ठेवा, 34 लाख महिलांपर्यंत हा आकडा गेला असेल. अपात्र झालेल्या महिला आहेत, ज्याच्यात फोर व्हीलर आहे, ज्यांनी स्वतःहून लाभ सोडला आहे, ज्या जिल्ह्यावाईज काही महिला अपात्र झालेल्या आहेत, ज्या अटी शर्तीमध्ये बसत नाही आहेत, खूप महिला आहेत, त्याच्यात तुमचं नाव आलं आहे का? SMS आला असेल, तुम्ही अपात्र झाला तर लक्षात ठेवायचं अपात्र झालेला आहात, कारण तसे SMS अनेक महिलांना येत आहे. निराधार योजनेचे काल 2 दिवस झालं पैसे जमा झाले, 2-2 महिन्याचे, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे निराधार ज्या महिला आहेत त्यांचे पैसे जमा झालेत, त्यांनी सुद्धा चेक करायचं. लाखो महिलांना हे पैसे जमा झालेत. 19 लाखापर्यंत महिला आहेत, 19 लाख अशा महिला आहेत ज्या PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत, नमो शेतकरीचा लाभ घेतात, त्या महिला आता लाडक्या बहिणीतून अपात्र केलं जाणार नाही, परंतु त्याचे पैसे कमी केले जाणार आहेत. फक्त त्यांना लाडक्या बहिणीतून 500 रुपयेच मिळणार आहे. तुम्हाला PM किसानचा हप्ता मिळतोय काय कमेंट करा, तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता मिळतोय का कमेंट करा, कारण 19 लाख महिलांचा डेटा सरकारने घेतलेला आहे आणि त्या 19 लाख महिला, कारण न्यूजच्या माध्यमातून माहिती मिळाली, 19 लाख महिला आहेत ज्या PM किसान योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्या महिलांना आता इथं लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत त्यांना अपात्र नाही करणार, त्यांना दंड पण नाही लावणार, परंतु तो जो काही फरक राहिला आहे त्यांना 1500चा तर 500 रुपये मिळणार आहे. त्यांना 1000 देणार नाही, 1500 नाही, 2100 नाही, 500 रुपये त्या महिलांच्या खात्यात येतील आणि एप्रिल महिन्यापासून त्यात 600 वाढतील म्हणजे 1100. बाकी महिलांना 2100 मिळतील, या महिलांना 1100 रुपये मिळणार. आणि गॅस जमा होत आहे. सचिन दादा काल खूप महिलांनी स्क्रीनशॉट पाठवलेत, खूप महिलांच्या खात्यात गॅसचे पैसे जमा झालेत. आज सुद्धा 3 गॅसचे पैसे जमा झालेत, काही महिलांना 2 गॅसचे पैसे जमा झालेत. चला, चंचल आहेत, नमस्कार म्हणता, नमस्कार. पूनम आहेत, फर्स्ट पण नाही आले सर, केशरी आहे, ओके चला. सर गॅसचे पैसे ताई येतील, मी तुम्हाला सांगितलं की 2 दिवसात येतील. काल ज्या महिलांना आले होते, ज्यांना काल नव्हते आले त्यांना आज आले. खूप महिलांना आहेत, लाखो महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आज. उद्या सुद्धा अनेक महिला आहेत, त्या महिलांच्या सुद्धा खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. चेक करा, काळजी करू नका, सगळ्या महिलांना हे पैसे मिळणार आहे, सगळ्या जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या. ठीक आहे. हां, काही स्क्रीनशॉट आपण घेतलेले आहेत, तुम्ही जर पाहिलं असेल ही संख्या राज्यात 10 लाखापर्यंत जाण्याची शक्यता. आता 10 लाख कोणत्या महिला आहेत ज्या अपात्र झाल्या आहेत, ज्यांच्याकडे 4 व्हीलर आहे आणि PM किसान योजना आहे, नमो शेतकरी 19 लाख महिला आहेत. या 10 लाख ते 19 लाख अजून दाखवतो तुम्हाला संपूर्ण महिला. ही संख्या राज्यात 10 लाखापर्यंत जाण्याची शक्यता आहे. आता बघा, हप्ता वाटप तारीख आलेली आहे, पैसे किती महिलांना मिळणार आहेत, किती टप्प्यात पैसे मिळणार आहेत आणि 8वा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार आहे, ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिला नंबर आहे लाडकी बहीण योजना वाटप सुरू झालेला आहे. ठीक आहे, त्यासोबत जर पाहिलं असेल तुम्ही तर पैसे किती महिलांना मिळणार आहे आणि किती टप्प्यात त्याचं वाटप केलं जाणार आहे, तर टोटल 7 टप्प्याचं वाटप केलं जाणार आहे. किती टप्पे पाडलेत? टोटल तुमचे 7 टप्पे पाडलेत. या 7 टप्प्यामध्ये याचं वाटप होणार आहे बघा. आणि पैसे किती महिलांना मिळणार आहे? साधारणतः मागचा जर आकडा पाहिला तर 2 कोटी 41 लाख महिलांना आकडा होता. किती? 2 कोटी 41 लाख महिला. परंतु आता या 2 कोटी 41 लाख महिलांपैकी साधारणतः एक 34 लाख ज्या महिला आहेत या महिला इथं अपात्र केल्या जातील. साधारणतः आकडा खूप मोठा राहणार आहे 34 लाख, म्हणजे साधारणतः 2 कोटी 1 5 लाख 6 लाख 7 लाखापर्यंत किंवा 2 कोटी 34 लाख जर गेल्या 6 आणि 1 7 म्हणजे 2 कोटी 7 लाख महिलांनाच पैसे मिळतील. तुम्हाला 7वा हप्ता मिळाला होता का आणि तुम्ही अपात्रच्या यादीत आलात का? आता यादीत आलं हे कसं चेक करायचं आहे, तर SMS यायला काय चेक करायची आवश्यकता नाही. तुम्हाला सरळ सरळ त्यांनी तुमचा जो मोबाईल नंबर आधारला लिंक आहे, तुमच्या बँकेला लिंक आहे आणि या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला फॉर्म भरताना दिलेला आहे, त्या मोबाईलवर ते SMS येत आहेत, मग तुम्हाला कळतं तुम्ही पात्र झालात की अपात्र झालात. चला, किरण साबळे ज्यांनी कमेंट केली 509 जमा झाले. ओके दादा, welcome. चला ठीक आहे, ताई असेल 509 जमा झालेत ना? हो. बाकीचे सुद्धा 300 जे आहेत ते जमा होते तुमच्या खात्यामध्ये, म्हणजे साधारणतः एक 809 रुपये तुम्हाला जमा होते. नवीन फॉर्म फेब्रुवारीमध्ये अप्रूव्हल झाले आहेत, त्यांना हप्ते भेटणार आहेत का? हो, नवीन जे अप्रूव्हल झाले बघा, तुम्ही मागचा जर हप्ता पाहिला 7वा हप्ता ऑक्टोबरवाल्या महिला होत्या त्यांना 24 तारखेला जो हप्ता आला 23 तारखेला त्यांचा फॉर्म अप्रूव्हल झाला आणि 24ला त्यांना हप्ता आला. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे डायरेक्ट 6,000 त्यांच्या खात्यात आले. त्यामुळे अप्रूव्हल झाला की पैसे येणार आहेत, काळजी करू नका. वंदनाताई गॅसचे सुद्धा येऊन तुम्हाला नाही आले का? ओके ओके, गॅसचे आले आहेत, गॅसचे पैसे आले. ओके, welcome welcome. चला सगळ्यांना तेच ना, काल आज आणि उद्या 3 दिवसात सगळ्या महिलांना गॅसचे पैसे जमा होणार आहे. हा अमृता आहेत, 4 चाकी गाडी टेम्पो असल्याने अपात्र ठरतील का? बघा, 4 चाकी टेम्पो असेल तर तो 4 चाकीचा, रिक्षा असेल तो 3 चाकी झालेला आहे. ठीक आहे, हां, चार फक्त तिथं ज्यावेळेस तुमच्या अंगणवाडी सेविका येतील, तुम्ही जो ॲड्रेस टाकला त्या ॲड्रेसवर तुमच्या गावामध्ये चेक करायला, त्यावेळेस त्यांना माहिती द्या. ठीक आहे. आता काय माहिती द्यायची, आपलं व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, सांगतो, काळजी करू नका. फोर व्हीलरवाल्याला नाही, सुजल बाबर जे आहे ज्यांनी कमेंट केली, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना हप्ता मिळणार नाही बरं का. हां, आता सुरुवातीला एकूण 5 टप्प्यामध्ये तुमचं जे आहे तर त्याची पडताळणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू आहे. किती? एकूण 5 टप्प्यामध्ये, 5 टप्प्यात सुरू आहे आणि त्या 5 टप्प्यामुळेच लाडक्या बहिणीच्या खात्यात जे पैसे आहेत ते जमा व्हायला वेळ लागणार आहे. काही महिलांना येणारच नाहीत, काही महिलांचे पूर्णपणे बंद होतील, काही महिलांना काही वेळेपुरती मिळणार नाहीत, त्यांची पडताळणी होईपर्यंत असं सुद्धा होणार आहे. जानेवारी फेब्रुवारीचे पैसे अजून आले नाहीत सर. साईनाथ दादा येऊन जाईना, आता नाही आले का? एक 14 तारखेपासून त्याचं जे वाटप होणार आहे तो तुम्हाला मिळतील. बघा, हप्ता वाटप तारीख किती आहे? 14 फेब्रुवारीपासून ते 20 फेब्रुवारीपर्यंत. पैसे किती महिलांना? साधारणतः 2 कोटी एक 7-8 लाख महिला असतील. किती टप्प्यात? एकूण 7 ते 8 टप्प्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. 8वा हप्ता मिळणार नाही. आता ज्या महिला अपात्र होणार आहेत त्या महिलांना हे 8वा जो हप्ता आहे तो अजिबात मिळणार नाही. आता कोणकोणत्या महिला आहेत? टोटल जर पाहिलं असेल तर अपात्र झालेल्या आहेत. एकूण अपात्र महिला किती आहेत ज्यांनी स्वतःहून हे केले आहेत, एक साधारणतः एक 5 लाखापर्यंत, ज्यांच्याकडे 4 चाकी आहे अशा एक 10 लाखापर्यंत महिला अपात्र आहेत. आणि 14 फेब्रुवारीपासून तुमचं त्या ठिकाणी वाटप होणार आहे. किती तारखेला? 14 फेब्रुवारीपासून ते 20 फेब्रुवारीच्या पर्यंत, 20 फेब्रुवारीपर्यंत या तुमच्या 8व्या हप्त्याचं पैशाचं वाटप होणार आहे. काहीला 6वा 7वा हप्ता, काहीला 4500 मिळणार आहेत, काहीला 3000 मिळणार आहेत, काहीला 500च मिळणार आहेत. हे सगळं तुम्हाला पैसे जमा झालेलं कळणार आहे की खरंच 500 जमा झालेत. अपात्र लातूर, आता काही लातूर शहरामध्ये महिला ज्यांनी स्वतः 25,000 महिला अपात्र झाल्या, मुंबई शहरात 22,000 महिला आहेत आणि पश्चिम महाराष्ट्रात हा आकडा सगळ्यात मोठा आहे. 500 रुपये जमा झाले. ओके ओके, रोहिणी निकम आहे, ओके welcome रोहिणीताई. हां, 500 रुपये, 300 रुपये, 509 रुपये, 816 रुपये, 1618 रुपये, 818 रुपये असे पैसे जमा झाले बरं का गॅसचे. सगळ्यांना चेक करून घ्यायचे, सगळ्यांना आलेत का तुम्हाला, सगळ्या महिलांना. आता मुंबईत लाडक्या महिला मोठा धक्का की 22,000 महिला पाहिले का? एकूण टोटल 22,000 महिला इथं योजनेतून वगळले, कारण त्या योजनेमध्ये पात्र नाही आहेत म्हणून त्यांना वगळले. आता चारचाकी महिला लाडक्या बहीण सध्याची स्थिती जर पाहिली तर साधारणतः म्हटलंय 10 लाख महिला याच्यापेक्षा जास्त आहेत. या महिला इथं अपात्र केल्या. फेब्रुवारीच्या हप्त्याची तारीख 14 फेब्रुवारी ते 20 तारखेच्या दरम्यान तुमचं वाटप होणार आहे. आणि 1.5 लाख बहिणी योजनात नको, 1.5 लाख बहिणी आहेत ज्यांनी काय म्हटलंय की आम्हाला गरज नाही योजनेची, आम्ही भरला होता तेव्हा फॉर्म, तुम्ही आमच्यावर कारवाई करताल जे काय असेल, आता इथून पुढं आम्ही या योजनेचा हप्ता तो घेणार नाही, त्यामुळे या महिलांना पैसे येणार नाहीत. आणि ज्या 34 लाख तुम्हाला आकडा सांगतोय या महिलांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीत राज्यामध्ये.
अपात्र लाडक्या बहिणीची संख्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये अधिक आहे. आता पश्चिम महाराष्ट्र सांगितलंय की सर्वाधिक महिलांनी लाभ घेतलाय, परंतु त्या महिला या योजनेसाठी पात्रच नाही आहेत. त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, उत्पन्न जास्त आहे, घरात कोणीतरी सरकारी नोकरीला आहे, जमीन जास्त आहे त्या महिलांच्या नावावर, ठीक आहे. अशा काही ज्या अटी आहेत त्या अटीमध्ये त्या महिला बसतच नाहीत. ऑलरेडी त्यांनी सहज भरलाय, यांनी सुद्धा निवडणुकीच्या काळामध्ये फॉर्म अप्रुव्हल केले, पैसे सुद्धा जमा झाले आणि आता सरकारला ते जड जात आहे, कारण आता 2 महिने पैसे द्यायचे नाही आहेत, 3 महिने द्यायचे नाही आहेत, तर सलग किती महिने पैसे द्यायचे? टोटल 5 वर्षभर पैसे द्यायचे. त्याच्यामुळे या लाडक्या बहिणीच्या आता इथं पडताळणी प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि त्याच्यात ज्या पात्र असतील त्यांनाच पैसे मिळणार. पात्र म्हणजे कोणत्या? ज्या महिलांना खरंच गरज आहे, ज्या आर्थिक कुवत कमकुवत आहेत, गरीब घरच्या आहेत, पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड आहे. आणि मेन उद्देश मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा हाच आहे की गरीब घरच्या महिलांना हा जो हप्ता आहे तो दिला जावा, त्यांच्या कुटुंबाला थोडासा हातभार लागेल म्हणून ही योजना सुरू केलेली आहे. परंतु धनधान्य ज्या चांगल्या घरच्या आहेत सगळ्यांनी ह्याचा हात धुवून घेतला आहे निवडणुकीच्या काळात आणि सरकारने सगळ्यांना सरसकट पैसे दिलेले आहेत. त्यामुळे आता अपात्र होत आहेत पडताळणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला, एक साधारणतः 34 लाखापर्यंत आकडा असू शकतो की आता अपात्र झालेल्या महिला असतील. त्यामुळे खूप मोठ्या कमी प्रमाणात महिला असतील ज्यांना इथून पुढे पुढचे हप्ते येत राहतील. चला, कोणत्या <clears throat> गॅसचे दादा डायरेक्ट येऊन जातं, काही नाही बघायची गरज नाही ॲपचे. गॅसचे पैसे कसे बघायचे, कोणत्या ॲपवर बघायचे सांगा ना सर. साईना दादा, गॅसचे पैसे बघायची आवश्यकता नाही, तुमचा जो नंबर आहे आधारला लिंक, ठीक आहे, तर त्यावर पैसे येऊन जातात ते. चला, अंगणवाडी सेविका आली नाही म्हणतात, येऊन जाईल ना ताई, <clears throat> चालू आहे. अंगणवाडी सेविका येईल, तुम्हाला काळजी करू नका. आणि त्यांच्याकडे ते अधिकार दिलेले आहे. आता बघा, मोठा निर्णय कुठला आहे? काही महिला होत्या ज्यांनी आता तक्रार दिलेली आहे, त्यांना डिसेंबरचा हप्ता नव्हता मिळाला, जानेवारीचा हप्ता नव्हता मिळाला. अशा ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये आता 3 हप्ते एकत्र येणार आहेत. कोणते 3 हप्ते? तर डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचे टोटल 3 जे हप्ते हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार. 3 हप्ते जे सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. चला पटकन चेक करा. आणि पैसे जमा झाले बरं का, अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले, तुम्हाला सुद्धा जमा झालेत का चेक करायचे सगळे पटकन दिवशी एकदा. हो हो, हा चला, 8वा हप्ता कधी येईल दादा? 14 तारखेला येईल. पुष्पाताई 14 तारखेला येऊन जाईल ना.
हा सगळ्या हप्ता. सर, बांधकाम योजना भांडी संच यांचा फॉर्म ऑगस्ट महिन्यात भरला, मग संच सुरू आहे दादा. कोण आहे हे? चंचलताई. त्यांचे वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला आहे बरं का, भांडे वाटपांचा. ज्याने ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला आहे ना, हा एक 3 महिने झाले फॉर्म भरून, तर त्या महिलांची जे काय भांडे वाटप आहे ते सुरू झालेलं आहे. तुम्ही सुद्धा चेक करा, तुम्हाला आलेत का. सगळ्या महिलांना येत आहे, सगळ्या महिलांना. आणि पैसे खूप 6000 मिळणार आहेत काही महिलांना, 3000, 1500, 500, 4500 असे पैसे लाडक्या बहिणी येणार आहेत. आणि साडी वाटप जे ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड आहे, अशा महिलांना साडी वाटपाचा जो कार्यक्रम तो सुद्धा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, ठीक आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी लाडकी बहीण योजना मोठी बातमी आहे, सगळ्यांना 2 गुड न्यूज दिलेल्या आहे. त्याच्यामुळे साडी वाटप होणार आहे. पिवळं रेशन कार्ड आहे का तुमच्याकडे, केशरी रेशन कार्ड आहे का, अशाच महिलांच्या खात्यामध्ये आणि पैशाचं वाटप होणार आहे. जो 8वा हप्ता आहे तो सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार. 8वा हप्ता सगळ्यांना मिळणार आहे. 8वा 7वा नाही मिळणार, 7वा 6वा नाही मिळत, तर 6वा 7वा 8वा तिन्ही पण मिळणार आहे. प्लस गॅसचे पैसे काल जमा झाले, आज जमा झाले, उद्या सुद्धा जमा होणार आहे, ते सुद्धा चेक करा तुमच्या खात्यात जमा झाले का, ठीक आहे. चला, आणि ज्या महिला अपात्र होणार आहेत, सगळ्या महिला अपात्र इथं होणार आहे. थांबतोय मी, काही असेल तर कमेंट करा, ठीक आहे. आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, टेलिग्रामचा.